अगं, माय, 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 माय.
हो, या अलीकडे, अलीकडे या मालकीन बाई, अलीकडे या.
चालेल.
चालले असते गावा फिवाला.
त्याच मालकीन बाई आहेत ना?
या दिसतात आता. तुम्हीच आहेत ना मालकीन बाई?
हो, आहे ना, बोला ना.
जरा दमानी.
हो.
जरा दमानी.
काय झालं? का तिथं?
नाही ना.
कुठे गेले तुम्हाला?
सरकला.
माझ्या आधी मी या पर एक
बसा ना मालक.
मी या पर एक काय नाही म्हणजे तिथं बोलतो मी.
लोक गावातले काय म्हणतील? बसा.
मागे वही घेऊन येते.
आयो, नाही बाबा, लय कंबर दुखतंय आज.
होय, मालकीन बाई.
बोला ना, माझ्या मालकांना कॉल करून आलात का?
हेच घर आहे का? त्यांनी सांगितलं टमाटे आले.
हो, तेच आहे.
आम्हाला सांगितलं त्यांनी. तेच आहे ना? मग लावा ना त्यांना कॉल.
हो, लावते ना, बसा.
लावा की.
बसा, लावते इथे.
मग तवर काय चहा पाणी?
हो, करते, बसा, बसा.
बसावा?
हो.
तुला गप की तू काही तू बोलतो ना मी?
बरं, बोला. इथे, इथे, इथे बसा. हा, इथं, इथे टमाट्याचे व्यापारी येतात.
होय मालकीन बाई, बघा ना त्यांना फोन करून.
हो, करते. येतीलच ते, आताच केलता तुम्ही.
मग तवर चहा पाण्याचं बघा ना काहीतरी.
बरं, हे
बाहेर चालले मी, आता दरवाजा लावला, तोपर्यंत येतील.
बरं मालकीन बाई, ऐका ना.
बोला ना.
किती आहेत आपले टमाटे एकर?
इथं मागून बोला,
असतील मागून. माझ्या मालकाला माहिती. अर्धे तोडून ठेवलेत, अर्धे राहिले.
तुम्ही मालकीन बाईच आहेत ना शेताच्या?
आहे, मी फक्त पैसा जमा करते.
ह्यांचे का नाही? ह्यांचं टमाटर एकदम लाल लाल असणार बघा म्हणून.
एकदम?
एकदम लाल लाल असणार.
खातिरदारी घेतलीच आम्ही.
कशी मालकीन दिसते टमाट्यासारखी.
काय काय दिलं तर?
मी बोलतो इथं. हो.
काय काय दिलं तर?
मी बोलतो इथं.
पाणी
ग बस, ग बस, मी बोलतो इथं.
माझ्या मालक.
हा, गप्पा ना तुम्ही. काय खाल्लं का डोकं? बोलतो ना मी. यावर सगळे कोण करतोय मी?
तर.
नाही, जात असतो इथून. हा. बॅग तुमच्या पैशाची.
नाही, नाही, नाही.
आणि तुम्ही?
नाही, बोला, बोला.
बोलतोय मग बोलून द्यायचा ना कधी मध्ये एखाद बार.
पण जरा लांबून जा, लांबून जा, थोडं लांबून. मी इथं.
मग म्हणतो का बसलोय ना?
हा.
नाही तर उचलून घेऊन गेलो असतो.
ग बस, ग बस, तोंड हाणी मोठा हाणी. लोकांच्या गावात आहेत. मोरच तर हाणतील आपल्या इथं.
तर गप आहे ना.
हा, तेच. हो, मालकीन बाई.
पण हाणतील.
हो, मालकीन बाई. तेवढं चहा पाण्याचं बाकी.
हो, बघते.
बरं, ऐका ना, ते जाऊ द्या. मला हे महत्वाचं सांगा, इथं टमाटे महत्वाचे इथं आज. आज इथं भाव काय आहे?
हा, तर.
2500, 4000.
अरे मालक, मी का मालक आहे?
मग आम्हाला बघावं लागते, लाल कसे, कच्चे कसे, हिरवे कसे.
तुम्ही फक्त टमाटे जाऊन बघा.
मोठे मोठे.
काय?
एवढं नाही,
टमाटे.
हा.
होय?
मी बोलतो.
एवढं नाही, टमाटे.
बाबा.
जाऊन बघा ना, एवढा
तू आपलं रानातून जाऊन ये. मी बोलतो त्यावर मालकीन बाई बरं.
नाही का ना?
बोला ना.
टमाटे एकदम वजनदार भरतात ना?
तुला जाय सांगितलंय.
हो.
तुला जाय सांगितले तू.
वजन करून बघा ना.
आहेत का इथं?
माझ्याकडे हाय काटा बिटा सगळे आपण आणले ते ना, तर मालकाला घेऊन या तुम्ही जाऊन बघा, मी त्याला बोलतो.
हो.
हे मालकीन बाई, बघा ना तेवढं चहा पाण्याचं.
बोला ना.
अरे आलंच का अजून?
हो.
ए उठ, उठ, उठ.
कबाब में हड्डी.
हे मी पाहता येईन तो बरोबर. उठ लवकर, उठ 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 उठ.
जातो ना मला, मी गप उभा राहतो. बोला बोला.
हा. हे मालकीन बाई, तेवढं चहा पाण्याचं बघ.
हो, बघते, सांगितलंय.
बघा किती तिकडे गेले तेव्हा.
हो, चालते.
तू आहेच काही अरे बाबा, जा ना बाबा तू.
अहो, मी गप बसतो ना आता.
कशाला मध्ये मध्ये बोलतो आमच्या?
मध्ये मध्ये बोलतो.
जा उठ. माझ्या शाना बाळे जाणार होता तिथून. हा, तुला गावातल्या चिंगीचा नंबर देणार मी.
शेंगी बिंगी नको आपल्याला.
जा, काय पाहिजे बाळा तुला?
आपल्याला हे गाजर पाहिजे, गाजर.
ए मोरला बोल नको, मोरला बोल नको, मोरला बोल नको. जा जा, गप गप.
हे गाजर पाहिजे आपल्याला.
अरे तू का पिसळा असला का?
अहो, तुम्ही डेली ह्याच घरी येतात ना? टमाटे टेन्शन यायला मागच्या रविवारी आले ते ना?
नाही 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 नाही, ह्यांच्या पहिले चालू इथं. नाही.
खरं खरं सांगा.
हो, आले होते.
गप ना, नको टेम्पा पाजळू.
मला वाटलं का तुम्ही नवीनच आला तिथं आणि मला तिकडं लहान शेठ सोबत पाठवलं तिकडं.
तिकडे टमाटे बघायचे होते तुला हे.
पण मला ही काय माहिती इकडे एवढे भारी टमाटे आहेत म्हणून इकडे आलो असतो.
अजून तुम्ही बघितलेच नाहीत.
आता डेली इकडे येणार, डेली इकडे येणार टमाटे यायला.
अरे मी आहे ना बाबा.
चटके बाबा, भाजी लय भारी होईन भाऊ टमाटे.
टमाट्याची भाजी हो का तिकडे चटणी हो, जाळ हो, हे आड मोठं चिरायचं आमची.
टमाट्याची भाजी नसती होत, सूप होत असत.
जा बाबा जा.
अयो बघा शी कसली देतोय, बघा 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 शी
तुमचेच मालक आहेत ते.
शी
तिकडे मालकी नाही बरोबर.
शी.
थू.
घे रे.
लयच भारी लागतंय हो.
पाला तो.
लिंबूनीचा पाला आहे तो
मला वाटलं पान आहे.
टमाट्याचं.
हा.
जा हे बघ.
अयो मला पाहिजे टमाटर, गेला कशाला?
कुठे गेले मालकीन बाई मालक?
मालक रानात गेलेत अहो.
हा नाही बोलतो ना टमाटे.
मालक लांब लांब. हवा कसं असतं, ती लक्ष्मी लोकांच्या घरची असती.
हा फोन नंबर वगैरे आहे का त्यांचा काही? लावा ना त्यांना फोन लावा की.
आहे ना फोन नंबर. ते येतील आता अर्ध्या तासामध्ये, रानातच आहेत.
हा
कोण हो?
मालक माझे.
टमाट्याचं बाग कुठे शिके
मला वाटलं कोणी दुसरं.
नाही, टमाट्याच बाग इकडेच पुढे.
या म्हणून या बरं बघून या, बघून या. मी त्यावर बोलतो मालकी बाई. जा या बघून जा.
आता तर जातच नसतो.
का
अहो राव, एवढे दिवस झाले मी तुमच्या सोबत राहतोय, तुम्ही आम्हाला व्यापारी करता.
तुम्हाला जे काम सांगितलं ते काम करीत जा ना.
तुम्ही 10 वर्ष झालं तरी बी आज काश कधीच बोलले नाही आयटीत जा म्हणून. प्रेमानेच म्हणतो जा.
मग प्रेमानेच आम्ही सांगतो बाई साहेब बोलतोय तो टमाटे बिटे बोलतोच आम्ही.
आज टमाटे दिसले म्हणून काय?
या जाऊन तुम्ही.
टमाटे टमाटे तिकडे येत, इथं नाही.
अरे बाबा त्या टमाटे पैसे काय भारी टमाटे किती आहे बघ की.
काय
काय म्हणते ते टमाटे तुम्ही
जा तू, आम्हाला बोलू दे जरा.
ते टमाटे आमच्याकडे आहेत असं म्हणते ते.
हा जा जा, हे बोल, आम्ही बोलतो.
असं टाका भेटला काय?
अरे बाबा जा तू, बोलतो ना आम्ही परत बोलतो सगळं. जा जा जा. मग बाई साहेब चहा पाण्याचं बघा तेवढं. अरे आला का तू अजून?
जा ना बाबा.
चहा मला पण प्यायचा आहे.
टाकते मी सगळ्यांना चहा, तोपर्यंत येतात माझे मालक.
नंतर पाजू आपण. अरे माग होतो तुला टाका बिडायला मी आहे ना इथं. त्यांना सोडता माणूस आहे ना मोर. जा.
बरं जातो तो.
हा
बोला बोला तुम्ही. ते बघा कोण आलं पलीकडून.
कोण आहे?
काय बरी
ए जा. खायला फोटो काढून गेली बिन ही.
काय बाई तुमचे असले माणसं तुकार.
तसंच आहे ती गायबाने पहिल्यापासून कसं मी सांभाळलंय ते माझ्या जीवाला माहिती.
मालक आले तुमचे.
कुठे?
येऊ द्यात आले.
ओ या या इकडे इकडे.
अरे जा ना बाबा तिकडे लाव ना त्याला. काय टमाटर बघ की तिकडे म्हणा, इकडे नको बोलतो तुला मी.
चला तुम्ही चला चला
अहो
अरे बाबा जा ना बाबा तिकडे जा
ना.
माझं काही काम नाही.
ना.
ओ चला ना, टमाटे बघायला चला ना.
जा जा जा. अरे नको रे बाबा जा. अरे कणीस किती कवळेला काय तू जा की का तिकडे.
मालक मग कधी कधी नोकरदाराला पण देत चला.
तुम्ही टमाटे बघायला आलात का कणीस बघायला आलात?
पायथाने मारी ना, पायथाने मारीत असतो परत. पायथाने माझ्या पायात. लवकर निघ
बाय बाय.
जा. हे कसं मी सांभाळले ना माझी मलाच माहिती.
फुकट सांभाळतात का काय?
नाही पैसे देतो ह्याला, 50,000 रुपये महिना चालू ह्याला.
हा बोला ना.
होय एवढा?
हा बोला ना, बोला ना मालकीन बाई, बोला ना.
आलाच आता कायच करू बा ह्याला.
बोला बोला बोला. मालक होय, मालक जराशी बीडलेत.
अरे नको तू निघतो का नाही?
रेकॉर्डिंग केली मी मगाशी, रेकॉर्डिंग केली, रेकॉर्डिंग फोटो पण काढलाय.
चपलाने मारेन बाड्या तुला. काय सांगितलं जरा घरी निघ.
बरं बरं.
ये ना माया माग लय टेन्शन आहे डोक्याची. अरे जा ना तू. इकडे सकाळी बॅग आणि बिग घेऊन आला इकडे. बरं बाई साहेब बघा चहा पाण्यात तेवढं बघा बरं.
हो हो चालेल.
कोण कोण असतं घरी आपल्या?
असते आई असती. म्हणजे आई म्हणजे माझी सासू, माझे मालक.
हां अरे बाबा जा ना तू. आलाच का अजून इकडे? त्याच्या आईला
आता वहिनीला दाखिणार दाखिणार.
नको रे बाबा नको. जा जा जा. तसं नको करू मला सोन आहे तू, मला सोन आहे.
मालक तुम्ही तंबाटे होय ना, 2 करोड चा बंगला बांधलाय, 2 करोडचा.
हा छापलाय छापलंय मस्कर आहे मान्य आहे तुला.
मी वहिनीला सांगून एका दिवसात विकून टाका.
नको रे बाबा, तू माझा भाव आहेस नाही सांग.
वहिनीला रेकॉर्डिंग दाखव. मला काय देणार तुम्ही?
तुला काय ते करतो मी, पण इथून जा.
मला असं तंबाट एखादा देणार का तुमच्या मग गावातलं तंबाट?
हो 100%, 100% तुला देणार, पण आत्ता इथून जा तू. अरे जा ना बाबा तू जा ना. अरे काय बोलतोय काय हो?
गावातलं ना तुमच्यापेक्षा भारी. कुठं दाखवू गावातल्याचा?
अरे तू जा. हो
वहिनीला फोन करीन मी, मालकीनला.
हा नको करू जा ना मग तुला गावात देतो ना जा जा. नाही तुला 100% देणार तुला.
एकच फोटो दाखवून देणार वहिनीचा गावातल्याचा.
नका नका नको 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 नको. गावातलं गावात तुला 100% देणार मी, पण तू आता जा.
यांच्याच ह्यांना ताळमेळ नाही कोणाचं काय चाललं.
असू द्या, त्यांचं काम करा.
अरे जा ना तू.
तुम्ही मला करा ना पसंत.
जा ही टमाटर बघू तिकडे माईला सकाळचे. बरं करा ना चहा पाण्याचं काहीतरी मग.
हो करते ना, बसा तोपर्यंत मालक पण येतात माझे.
कशाला मालक येऊन देते तिथं?
होय हो, ते 200 कोटचे म्हणते ते खरं आहे का?
हो हो आत्ता 200 कोटीचं टमाटर इकले व्यापारात.
होय.
बंगला आहे.
रोज असे किती गाड्या जातात तुमच्या?
5-6 गाड्या जातात भरून दररोजच्या, 10 टायर गाडी टमाट्याची.
हो मालक.
आला का तो?
पोलिसांनी गाडी पकडली टमाट्याची. बोला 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 लवकर.
हॅलो हॅलो, तुझा मी बोलतो तुझा.
आता काय खरं नाही, आता गावला मला.
हॅलो, हा साहेब बोला, काय झालं?
बोला बोला.
हे चिपकूचे.
गाडी आपलीच आहे ती.
समजून घ्या.
हो हो हो, तुम्हाला पाठवतो तेवढे पैसे द्या सोडून.
फोटो आहे का मोबाईल? फोटो काढ, फोटो काढू.
टाकते ना आमचे मुनीमजी, टाकते ना पैसे तुम्हाला फोन पेला.
तो CCTV कॅमेरे काय चालतात?
बरं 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 बरं, हो हो मुनीमजी जरा.
बसलोय ना, बसून दे ना.
अरे पैसे टाकते साहेबाला, उठ उठ, पैसे टाक त्यांना साहेबांना, 5 लाख रुपये टाक.
किती? दोनच टाकणार, तीन मला खर्चायला.
एक महिन्याचा पगार देऊ नका यांना.
त्याला देतो जाता मी. जा
वहिनी कोण घेईन मी? मालकीन बायको नाही देणार का पगार?
जा वहिनीकडून परत घे. मी तुला ते गावातलं कोण ना टमाटा किती ना पगार त्या आजवर साहेबाला तेवढे पैसे टाक, गाडी सोडते म्हणजे जा.
वहिनी लाव फोन
टमाटा आज गेले कुठं? बरं होय, मग चला घरात, घरात बसून बोलू.
बोला ना. नाही नाही, बसा, माझे मालक येते.
नाही ते केले तर मग घरात बसून बोलू, चर्चा करू ना टमाट्याबद्दल.
नाही नको, बसा बसा इथे.
मग बाकी काय चाललंय काय नाही तुमचं अजून?
काय नाही, तुमच्याकडंच. लय दिवसाने आलात.
बघितलं टमाट्याची बाग बघितली इथं, त्यामुळं आलतो तुमच्याकडे, म्हणलं बघावं जरा.
बरं बरं.
हां चला की घरात चला. काय मोबाईल वगैरे आहे
आहे ना मोबाईल, आहे घरात ठेवलेला.
कुठे? नंबर मिळेल का?
राम राम सेठ.
नमस्कार नमस्कार.
आली बाई कबाब हड्डी.
आज तुम्ही व्यापारीत का टमाट्याचे?
हो हो, व्यापारी व्यापारी व्यापारी.
ते गाडीचा आवाज ऐकला म्हणून आलो.
काय चांगलं होत असतं त्या.
हां बोला, काय काम आहे तुमचं?
ते आमचे बी टमाटे द्यायचेत ना.
अगोदर ह्यांचा प्लॉट बघितला आम्ही, ह्यांची नाही आज, मग उद्या परवा दिवशी पाहू तुमचं.
हा नाही नाही, आपलं बघून द्या की.
आज जा ना बापा, इथं आम्ही काय चाललंय आमचं, चाललंय चर्चा.
ह्यांचे कच्चे आहेत अजून, आमच्या आधी पिकलेत.
टमाटर कसं लाल झालं लाल हे बघितलं ना?
म्हणजे तुम्ही लाल टमाटे घेतात होय?
हो फक्त लाल घेतो, पिकलेला माल, कच्चा माल जमत नाही.
ना. नमस्कार नमस्कार. काय
नमस्कार. ते म्हणले आमचं टमाट्याचा बाग दाखवायचा.
हा
मालक मी आहे, ते कुठं आहेत? तुम्ही काय येड्या माणसाला धरले?
म्हणजे मालक तुम्ही आणि हे कोण म्हणायचे?
बघा
कामाला ठेवलेत.
हे तरी म्हणलं का म्हणतात उद्या नेऊन परवा नेऊ
हा काय मला बुलेट हाणता येत नाही, मग मी बसतो माग.
असं.
बघा टाईट ड्रेस कुणाचा आहे, बूट कुणाच्या पायात आहे, वॉच कुणाची.
आता मायला साठवा.
हे बघा 1 लाखाची वॉच.
हा हा,
बॅग
तरी म्हणलं हे मोकळा दिसतंय पिशवी यांच्याकडे.
ह्यांना घेऊन जा तुमचे टमाटे दाखवायला.
रुबाब कुणाचा आहे?
हा ती मालक आहे, त्यांना घेऊन जा.
मालक मी आहे, मीच येणार, पण सोबत नोकरदार पाहिजे ना.
हा दादा घेऊन जा त्यांना बाटकून.
तर
चला टमाटे नेऊ ना.
नाही इथं नाही, मी ही गाडी पैसे थांबतो नाही तर गाडी जर कोणी नेली काय जा तुम्ही जा.
नाही नाही, नेऊ दे, नेऊ दे, मला काही कमाई नाही. चला
बरं कसं असतं,
तुम्ही मालक हो, तुम्ही जा ना.
मी काय म्हणतो ऐका.
आता कसं झालं?
ते आताच काय केलं? अरे गप्प पण जायचा तुमचा आता जा.
नाही ते सावध चालत त्यांचा
हा
यांचे मालक कुठे गेले?
त्यांचे मालक असेल राहणार.
काय करीत आता?
हा.
त्यांना सांगितलं येतील म्हणून.
जा तुम्ही, जा मालक आणि तुम्ही जा बघायला.
टमाटे कुठे आहेत त्यांचे?
त्यांचे टमाटे राहणारच आहेत.
मला वाटलं इथे आहेत.
हा, इथे कुठं?
अर्धे घरी आणलेत ना तोडून माळ्यातून.
ना ते तर म्हणते तिथे आहेत.
बरं काय करा, दोघा तिसरा माणूस असतो तोडपाणी करायला, ते आमच्या दोघांच्या मध्ये चला तुम्ही.
जा बरं घरी तुम्ही. हा. हा हो मोरे, काय चालतं नाही.
चला ना मग तुम्ही.
हा की मोरे आलोच ना.
ऐका,
तुमचे टमाटे घ्यायचे ना तुम्हाला?
हा
जा.
तुम्हाला नंबर सांगतो, नंबर घ्या.
सांगा बरं
घरी मालकीन बाई त्यांना कॉल
ए
जरा आमच्या
करा.
नको सांगू.
मालकाला घेऊन जा सोबत.
कॉल कॉल करा मालकीन बाईला. घ्या घ्या, नाही मी लावून देतो.
म्हणजे कोणाच्या, तुमच्या का त्याच्या मालकीला?
आमचं काय आहे, आमच्या दोघात पार्टनरशिप मध्ये आता खरं सांगतो, त्यांचा अर्धा अर्धा पार्टनरशिप मध्ये मी अर्धा आहे.
काही नको की आम्हाला उगं. हो तुमचे टमाटे तुम्हाला द्यायचेत ना आम्हाला? न्यायचेत ना तुमचे टमाटे?
मला वाटतं तुम्ही टमाटे घेणार आहेत का घर फोडणार आहेत?
आम्ही नाही, आम्ही काय चोर वाटतो का तुम्हाला?
नाही पण.
हा, बोला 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 बोला.
हा हॅलो, हा कोण?
आता
हा हा हा, ते व्यापारी तुम्ही कोण आहेत व्यापाऱ्याच्या मंडळी का?
अरे तू तिकडे जा. बोलतो नाही तुम्ही?
हा हा, ते हा, सांगू द्या ना राव.
नाही नको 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 बाबा, नको नको आणि हा काय नाही काय नाही, ते टमाटे घ्यायचे होते त्यामुळे आलं ते चुकून ते माझा नंबर द्यायचा, तुझा दिला नंबर त्यांनी आपल्या म्हणून गेली.
पुढं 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 पुढे साईडला तुम्हाला टमाटे घ्यायचेत ना?
हा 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 काय अडचण नाही. हा येतो आम्ही संध्याकाळी.
हा
हा, त्यांच्या बायकोला फोन करा आणि घ्याय सांगा.
हो हो मग.
त्यांना फोन केला की इथलं सोडून तुमच्या मागे पळाले पाहिजे.
बरं मोबाईल नंबर काय
असं का?
तुम्ही फक्त फोन करा एक.
देते ना
सोपं आहे राव,
द्या ना नंबर तुमचा.
तुम्हाला.
हा करा करा करा.
गुळांनी मरत तर औषध काढत करायचे.
नंबर द्या.
हा घ्या नंबर
ए यार थांब ना ते नंबर.
नंबर नंबर घ्या. हा ना, इकडे दाबून देतो मी तुम्हाला डायरेक्ट. तुम्हाला का जुळायचं वयानुसार
बरं माझ्या मोबाईल नंबर द्या तुमचा, सांगा बरं.
हो, तुमचा मोबाईल द्या ना.
लगेच येणार माणूस.
हां
तुमचा मोबाईल द्या ना.
हा लावा तोच आहे
माझा आहे ना दुसरा, ते म्हणून तिथं होता. दे बरं नंबर.
माझा नंबर घेऊन या.
हा हॅलो,
ए तुझा नाही माहिती देतो मी. अरे तुझा ना बाबा
हा ते आमचे टमाटे द्यायचे होते तेवढं
जा.
मालकींना फोन लावलाय. आता न्यावंच लागते टमाटे, न्यावाच लागते.
सांगा ना राव तुमच्या मालकाला.
हे तर नासकट टमाटे आहे बाई.
का नाही इकडे बघ, तुमचे टमाटे बहुतेक द्यायचे नाही वाटते.
आता मी बसतो जरा इथं.
जा तिकडे.
हा टमाटे द्यायचेच राव माझे.
हो टमाटे बघायचे आपल्याला. चला चला मीच येतो. चला बरं.
चला बरं.
ते हे राहिले माझा वय वय राहिली वय.
काय नाही रे, मी आणतो, मी आणतो होय. चला.
चला याला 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 घेऊन जा, जा, जा. माझ्यावर गेम करतोय, दिला हाकलून. तुम्ही त्यांच्याच टमाटे आवडते, आम्हाला बी द्या तुमचे.
अरे ही महागारी ये.
तुमच्याकडेच आहेत आमचे टमाटे, आम्हाला पैशाशी मतलब.
त्यांना देता तुम्ही जास्त.
तुझे हे नखरे चालू कर होय रे, इथं बाहेर येऊन ही नखरे आहेत का तुझे?
वय वय नाही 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 मालक.
हे नखरे?
बाई चांगला बकरा हातात येत होता, हे मधीच मधीच एक लुडबुड करीत होतं. नासका टमाटर. चांगलं म्हणलं होतं गटल आजच्या दिवस. गावातले पण मधीच कोड मडते. जेव्हा काही माझा फायद्याचा विचार असला की गावातले मधीच तोंड मारते. चांगला हाती लागत होता, नंबर मागत होता. काय करू ह्यातलं मला मीच असं कन्फ्यूज व्हायला लागले, ह्या दोघांमध्ये कोण कोण असन व्यापारी. मला काय करायचं, दोघं दोन्हीतून कोणी का असाना, दोघांकडून पैसे वाढते.
नंबर मागितलाय ना, आला की नंबरच देते त्यांना.
चांगले होते माणसाचे टमाटे.
गावात एक कच्चा माल आहे त्याचा.
कायचा कच्चा आहे राव, चांगला आहे.
तिथल्या बाईचा माल किती पिकलेला होता मस्त.
आईला मला कळ नाहीच माणूस हेच बाईचा आज कशामुळे आवडायला लागलाय.
बघू थांब. हो बाई,
मालकीन बाई,
द्या ना नंबर तुमचा.
आलात का परत?
नंबर द्या बरं आमच्या आम्हाला.
ए थांब तू, मी आहे ना शहाणा माणूस आहे इथं. त्या नंबर द्या बरोबर. अरे इकडे हो ना, आहे ना मी इथं नंबर घ्यायला. दे बरं बाई नंबर मग हळू.
घ्या ना.
हां, अरे तुझा नाही, तू मी घेतो ना नंबर, मी देईन तुला गावातला देईन करून.
बरं घ्या.
दे दे नंबर द्या.
98 60 36 29 30.
हम्म. हम्म. सांच्याला लावतो मी फोन.
शेवट 30 या.
हो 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 हो. ए तो घेतला काय?
3 0.
मी काय घेतला आहे का मालक?
मी सांच्याला फोन लावेन, बोलू आपण थोडंसं.
ठीक आहे, चालते. हो, लावा.
चला.
माझ्या दुसऱ्या नंबरचा का? हा सर, तुला दुसरा नंबर लगेच सांगतो. 91 45 11 04 08.
काय म्हणते?
अरे भावा, तुला आलं की भेटतो.
हम्म.
चालतंय.
चल मग. ए
अरे लक्षात राहिला तुझा नंबर.
हो.
राहिला राहिला राहिला, चला.
बाय.
हाय, येऊ का मी?
हो, या.
हो.
तुमचं CCTV घेऊन जा.
ए ए, चल बाबा चल बाबा. ए तुला काय
वहिनीचा मागाशी फोन आलता.
कायला ती गाडी बी कशी टायमाला बंद पडली इथं बघितली का?
वहिनी म्हणली आज या संध्याकाळी मग सांगते.
काय म्हणती? चालली चालली ती
आणि गावातल्या बी वहिनीचा फोन आलता दुसऱ्या.
गाडी बंद पडली म्हणून जी.
त्यांना ढकलायला सांगा.
ए गाडी ढकल.
काय चालू आहे ना भाऊ, मी नाही येत.
ढकल ढकल गाडी ढकल.
मी राहतो आजची जा मुक्कामाला.
गाडी ढकल. काय गाडी काय चालू? अरे ह्याच्या पहिले उतर. अरे बस बाबा चल ना रे.
टमाटे येऊ का न्यायला?
चल बस गाडी, चल ढकलाची गाडी.
नाही बा, आपण नाही ढकली.
ढकल चल. बसा ना.
ताण राहिला मग.
अरे गेला काय?
अहो जा, गाडीला
अरे
चल बरं मग.
धक्का द्या.
बाबा चल ना बाबा, तिथं मी असा मारीन ना.
मी येत नाही, मी चाललो.
नाही अरे गाडी ढकल रे बाबा.
आशेने तुमचे टमाटे सोडून जाते इकडच.
नाही नाही नाही, घ्या आज कोंडून घ्या कोंडून.
तसं नको करून. ढकल ढकल ढकल. चल चल चल, गाडी ढकलायची आपल्याला. चल.
गाडी कशी
हा गाडी बी चल म्हणा.
पण
हा नाही मी बोललो ना, मी बोललो नंबर घेतला मी.
मला नंबर नका काय नको.
चल गाडी ढकल गाडी.
दोन मिनिटं ऐका, लगेच जाऊ मला.
हा हम्म.
तुमच्या डोळ्यांनी नीट बघा, 2 मिनिटं बोलतो बघ.
काय बोलायचं तुला? मी बोलतो ना, हाय ना शियाना माणूस इथं मोर.
नाही ना ढकलीत नाही मग.
गाडी ढकलायची, पगार देणार नाही, पगार देणार नाही तुझ्या महिन्याचा.
मालकीनला सांगणार मी सगळी रेकॉर्डिंग आहे, सगळी रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. हे बघा.
दाखव काय करीत नाही ते बघू तू.
अहय्या
मी तिचा नवरा, ती माझा नवरा आहे. दाखव जा.
झालं का?
हा झालं जा.
जा मग, मला यायचं नाही.
गाडी ढकल, गाडी ढकल. अरे गेला काय पुरी?
चला ना.
अरे चल ना बाबा, ए.
चला ना हो.
येऊ का?
हो, या.
बसा बसा बसा, चला.
सांगतो आता.
3-0.
काय ते, काय ते? काय ते शून्य?
नाही नाही, 3-0 शेवटला.
अरे गाडी ढकलायची बघ. ढकल वर, ढकल ढकल. गाडी चालवा. गाडी ढकल ना. तू गावात कुठून गेला ना?
ऐकू येत नाही आपल्याला आता.
कसं ऐकू येईल? मग आपला मी ढकलतो.
कानात गेलं राव बाय, काय केलं काय?
आपला मी ढकलतो. बघ, माझी चप्पल पडली. अरे गेलं का? उतरला का? गेलं का तिकडे?
हाय.
अरे बाबा चल ना. बस.
बरं नाही ना आता. आता जातच नाही, आता जावंच लागेल.
गाडी गाडी चालवा, गाडी गाडी चालवा, गाडी चालवा.
मला येत नाही, येत नाही चालायला.
माझी चप्पल कुठे गेली का नको?
येईन उद्या सकाळी.
काय काय ओके, लाकडानेच मारी बस गाडी.
बरं चला आता, मी रस्त्याने चालत चाललो, या गाडी.
नाही नाही, गाडी टाकलायची, गाडी टाकलायची बा.
बरं भेटली बसा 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 बसा.
गाडी गाडी.
चला.
चांगला दोन लाकडी खातात.
चला.
चांगला खाल्लेला या दोघांनी.
चला ना, चला ना,
जा आता, जा आता आज, जा आता
चला ना. टमाटे न्यायला येईन ना.
खिसा
उई, उठून हाणलं.
बाजार नका तुमचे. ढकल.
येड्याचा बाजार.
आई गेलं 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 गेलं.
जा, या परत.
चला ना, चला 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 की, चला चला.
पुढच्या येताना लवकर या. अहो नका, ऐका जा. तुम्ही टमाटे न्यायला आलात का मला न्यायला आला तेच कळना.
हो चला.
खरं काय?
चालू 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 करा मालक. अयो मी ना ढकलू शकत आता, येईन मूड नाही राहिला आता. ढकली तू, ढकली ढकली तू, ढकली.
त्यांच्या राड्यात ते बाटली मारली त्या मेलेने मला. दुसरा बिचारा चांगला होता, दोनदा न्यायला आला. मी खरंच एवढं सुंदर दिसते का? टमाट्यावनी लाल लाल. परत कधी येतात काय माहिती. त्यांच्या कॉलची वाटच बघावं लागणार आहे. असं कापते ना दोघांना तर आठवणीतच राहिले पाहिजे. फक्त आता कॉलची वाट, वेट अँड वॉच.